RR Patil यांची कमतरता भरून काढण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, म्हणून भविष्यातील विधानसभेच्या निवडणुकीत तासगाव कवठे महांकाळ या मतदारसंघातून रोहित पाटलांना साथ द्या असं म्हणत शरद पवार यांनी आपला पहिला उमेदवार जाहीर केलाय. रोहित पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त तासगावमध्ये शेतकरी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी पवारांनी ही घोषणा केली आहे. खरं तर यंदा रोहित पाटील हेच उमेदवार असतील हे फिक्स होतं. गतवेळी त्यांना 25 वर्षे पूर्ण नसल्यानं सुमनताईंना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे रोहित यांच्या उमेदवारीच्या घोषणेचं जास्त आश्चर्य वाटत नाहीये. मात्र उत्सुकता आहे ती रोहित पाटील यांना समोरून आव्हान कुणाचं असणार याची. आतापर्यंत दिनकर आबा पाटील, अजित घोरपडे यांचं आव्हान हे RR Patil असतील किंवा सुमन पाटील असतील यांनी लीलया पेललंय. RR Patil हे 6 वेळेस आमदार झाले तर सुमनताई पाटील या 2 वेळेस आमदार झाल्या. मात्र सध्याच्या लोकसभा निवडणुकीपासून काही समीकरणं बदललेली आहेत. या समीकरणात प्रभाकर पाटील या दुसऱ्या तरुण नेत्याचं नाव आता समोर येतंय. प्रभाकर पाटील हे भाजपमधून किंवा वेळ पडली तर अजितदादांच्या राष्ट्रवादीमधूनही रोहित पाटील यांना आव्हान देऊ शकतात, त्यांना जड जाऊ शकतात असं बोललं जातंय. तर नेमके कोण आहेत हेच प्रभाकर पाटील आणि ते रोहित पाटलांना कसं आव्हान देऊ शकतात तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्वर्गीय दिनकर आबा पाटील यांचं वर्चस्व मोडीत काढत RR Patil यांनी तासगाव मतदारसंघावरती आपली मांड पक्की केली. त्यानंतरच्या निवडणुकीत त्यांना संजय काका पाटील यांचंही आव्हान मिळालं. 2014मध्ये RR आबांना कवठे महांकाळच्या अजितराव घोरपडेंनी घाम फोडला. आधीच भाजपची लाट, त्या लाटेत अगदी कट्टर विरोधक असलेले संजय काका पाटील हे खासदार झाले होते. त्यांच्या जोडीला अजितराव घोरपडे हेही आले होते. त्यांनीही भाजपमधून निवडणूक लढवली. त्यामुळे आबांची जागा धोक्यात येईल असं बोललं गेलं. मात्र यामध्ये आबा तरले आणि 22,000 मतांनी विजयी झाले. आमचाच आमदार आणि आमचाच खासदार असं तासगावकरांनी तालुक्याचं राजकारण सेट केलं. हे राजकारण सेट असतानाच मात्र RR आबांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीने सुमनताई पाटलांना तिकीट दिलं आणि पोटनिवडणुकीत त्या निवडूनही आल्या. 2019 मध्ये घोरपडेंनी पुन्हा एक वेळेस शड्डू ठोकला. तशी ती निवडणूक सुमनताईंसाठी सोपी नव्हती. ऐनवेळी हा मतदारसंघ सेनेच्या वाट्याला गेला होता आणि संजय काका पाटलांनी सुद्धा आपली ताकद सेनेच्याच बाजूने उभी केली होती. शिवाय देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपची ताकद ही घोरपडेंच्या पाठीशी होती. मात्र 20-21 वर्षांच्या रोहित पाटलांनी कसलेल्या राजकारण्याला लाजवणारं नियोजन राबवलं. तेव्हा सुमनताई पाटील या 61,000 मतांनी विजयी झाल्या आणि तिथंच युवा रोहित यांच्या राजकीय एंट्रीची बीजं रोवली गेली. तेव्हा त्यांचं काम बघून जयंत पाटील यांनीही त्याचवेळी पुढचे उमेदवार रोहित पाटीलच असतील असं जाहीर करून टाकलं. यंदाच्या लोकसभा निवडणुकीपासून घोरपडे यांनी आपली दिशा बदलली आहे. यामागं संजय काका पाटील आणि घोरपडे यांचे बिघडलेले संबंध हे एक कारण होतंच, तर दुसरं मोठं कारण होतं ते प्रभाकर पाटील यांचं राजकीय लॉन्चिंग. संजय काका पाटील खासदार होते, जोडीला त्यांनी त्यांचा मुलगा प्रभाकर पाटील यांनाही विधानसभेसाठी तयार केलं.
ते मागच्या वर्षभरापासून तासगाव कवठे महांकाळ या विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मशागत करत होते आणि हीच गोष्ट घोरपडेंना खटकली. त्यांनी लोकसभेला विशाल पाटील यांच्या मागे आपली ताकद उभी केली. कवठे महांकाळ तालुका आणि मिरज पूर्वचा भाग त्यांनी अक्षरशः पिंजून काढला. कार्यकर्त्यांचा कल पाहून सुमनताई पाटील यांनीही महाविकास आघाडीच्या भूमिकेला बासनात गुंडाळलं. घोरपड्यांच्या सुरात सूर मिसळून विशाल पाटलांसाठी मोर्चे बांधणी केली. आता विशाल पाटील हे खासदार आहेत, तर घोरपडे यांनी गतवेळीच आपली शेवटची निवडणूक असल्याचं जाहीर केलं होतं आणि ते सध्या जयंत पाटील यांच्या मदतीने जिल्हा बँकेवर आहेत. त्यामुळे ते रोहित पाटील यांच्या मागे उभे राहण्याची शक्यता आहे. तर भाजपमधून आमदारकीसाठी प्रभाकर पाटील हे प्रयत्नशील आहेत. संजय काका पाटलांचा पराभव झाल्याने तसंच घोरपडेंनी साथ सोडल्याने भाजपला तासगाव आणि कवठे महांकाळ या दोन्ही तालुक्यांवरती वर्चस्व ठेवण्यासाठी इथं प्रभाकर पाटील यांच्या रूपाने चांगला पर्याय ठरू शकतो. भाजप आणि संजय काका पाटील यांची ताकद अशा दोन्ही समीकरणांच्या आधारे प्रभाकर पाटील हे रोहित पाटलांना जड जाऊ शकतात असं सध्याचं चित्र आहे. मात्र महायुतीत हा मतदारसंघ अजितदादांच्या वाट्याला गेल्यास प्रभाकर पाटील राष्ट्रवादीकडूनही उभे राहू शकतात असंही बोललं जातंय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? रोहित पाटलांना प्रभाकर पाटील हे आव्हान देणारे ठरू शकतात का? ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.